नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या चॅनलवर. आज आपण करणार आहोत भरताचे वांगं. त्यासाठी आपल्याला असं मोठं हिरवं वांगं पाहिजे. तुम्ही जर भाजी मंडईत गेलात तर तुम्हाला अशी मोठी मोठी वांगी दिसतात, ती भरताची वांगी असतात. जर असं वांगं नाही मिळालं तर काळ्या रंगाचं असंच मोठं वांगं असतं, तेही तुम्ही वापरू शकता. यासाठी मी इथे घेतला एक मोठ्या आकाराचा बारीक कांदा चिरून घेतला आहे, एक अर्धा टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे थोडी, ही आपली चटणी घेतली लाल चटणी, ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार घ्या. मी इथे अर्धा चमचा घेतला आहे, एक लहान अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या वांग्याला आपलं जेवणाचं जे कच्चं तेल असतं ते सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सगळीकडे नीट व्यवस्थित लावून घ्या जेवणाचं तेल आणि सुरीने त्याला अशा मोठ्या अशा चिरा आतपर्यंत पाडायच्यात उभ्या. म्हणजे आता आपण हे वांगं भाजायला ठेवणार आहोत. जेव्हा हे गॅसवर भाजतं वांगं तर ते आतपर्यंत चिरा असल्यामुळे आतपर्यंत शिजतं, त्यामुळे अशा लांबट अशा उभ्या चिरा त्याला पाडायच्या आहेत. असे खालूनही क्रॉसमध्ये चिरा करा, म्हणजे वांगं सगळीकडून आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं. आता मी ह्या अशा सगळ्या चिरा पाडून घेतल्या आहेत. आता इथे बाजूला मी गॅस सुरू केला आहे आणि हे वांगं असंच अगदी बारीक गॅसवरती सुरुवातीला असं उभं करून ठेवा. एक दोन चार मिनिटांनी ते असं खाली भाजल्यासारखं वाटलं की परत ह्याला असं आडवं करायचं आणि सतत हे भाजताना असं थोडं खालून भाजलं आपल्याला दिसतं की ते भाजतंय काळं, ते असं असं फक्त फिरवत राहायचं आणि सगळीकडून ते व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता सुरुवातीला मी हे वांगं असं उभं ठेवते, गॅस बारीकच आहे आणि बारीक गॅसवरती व्यवस्थित हे वांगं भाजू देऊया. थोड्या वेळाने दाखवते. आता हे बघा, हे वांगं असं खालून भाजत आलं आहे. आता ह्याला आडवं ठेवायचं आणि असं थोड्या थोड्या वेळाने हे असं थोडं थोडं फिरवत राहायचं, म्हणजे हे सगळीकडून व्यवस्थित भाजतं आणि वरून पूर्ण काळं होतं, म्हणजे ते वरून पूर्ण भाजलं जातं. आपण याला जे तेल लावलं आहे या तेलामुळे ते वांगं छान असं मऊ होतं आणि जेव्हा हे पूर्ण भाजतं वरून ते पूर्ण जेव्हा काळं होतं तेव्हा आपल्याला त्याच्या वरची जी साल असते काळी ती काढून टाकण्यासाठी बरं पडतं, म्हणून त्याला वरून व्यवस्थित तेल लावायचं, म्हणजे वांगं छान मऊ शिजतं. आता हे असंच आपण फिरवत फिरवत वांगं भाजून घेऊया. हे वांगं इतकं भाजून घ्यायचं आहे, हे वरून बघा सगळं काळं झालं आहे आणि हे असं प्रेस केलं की ते मऊ लागतंय. खालूनही मी व्यवस्थित भाजून घेतलंय, सॉफ्ट झालंय वांगं. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे वांगं आपण काढून घेऊया. आता हे भाजलेलं वांगं काढून घे-, घ्यायचं आहे आपण आणि ह्याची लगेच साल काढायची नाही, एक पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे आणि पाच मिनिटानंतर याची साल काढून घ्यायची आहे. आता एक पाच मिनटं झाली आहेत. आता आपण याची वरची साल काढून घेऊया. हे तुम्ही असं काढलं की हे सहज निघतं. वांगंही बघा आतमध्ये खूप छान मऊ असं शिजलंय. हे असं वरची साल काढून घ्यायची आहे. आपण त्या वांग्याला तेल लावल्यामुळे छान वरचं कुरकुरीत होतो पापुद्रा आणि तो निघतो. आता असं हे सगळं काढायचं आहे आपल्याला. आपण ते गॅसवर भाजतो त्यामुळे त्याला छान असा खमंगपणा येतो. जसं गावी चुलीवरती भाजतात तसं ह्याला एक छान असा वास येतो भाजलेला. त्यामुळे हे वांगं असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा याची साल अगदी सहज निघते. फक्त लगेच काढू नका, एक पाच मिनटं त्याला ठेवा आणि मगच काढा. हे बघा हे सगळं साल काढून घेतली आहे मी. तर हे वरचा त्याचा देठही काढून टाकायचा आहे, सुरीने कट करायचा. आणि ह्याला आता थोडं आपण ओपन करून बघूया, म्हणजे याच्यात आपल्याला कुठे काय आत दिसतंय का बघून घेऊया. घेतानाच आपण वांगं चांगलं घेतलं होतं म्हणून म्हटलं की किडकं वगैरे असं वांगं कीड लागलेलं घेऊ नका, कारण त्याच्यात अळी असते वांग्यात. आता हे जर आपण असं ओपन करून बघितलं तर हे बघा आतमध्ये असं छान स्वच्छ असं वांगं आहे, व्यवस्थित आहे, असं बघून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला व्यवस्थित मॅश करून घेऊया. आता इथे बाजूला मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्यात थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अगदी थोडं जिरं घालायचं आहे. आपण याला फोडणी करून घेतोय आणि त्याचा कांदा जो आपण चिरलेला तो कांदा याच्यात घालूया आणि थोडं परतून घेऊया. काही ठिकाणी असं फोडणी घालत नाहीत त्याला, असं कच्चंच सगळं त्याच्यात मिक्स करतात आणि तसंही भरीत करतात. पण आज इथे मी तुम्हाला फोडणी घालून दाखवते. फोडणी घालायची अशी, आणि कांदा खूप भाजायचा नाही, फक्त थोडा परतून घ्यायचा, कारण थोडं कांद्याचं तर असं कच्चा असं थोडा छान वाटतो त्याच्यात, त्याच्यामुळे थोडा कांदा कमी भाजायचा.
हे बघा, कांदा मी फक्त थोडा मऊ होईपर्यंतच परतलाय. आता याच्यात घालूया टोमॅटो. टोमॅटोही अगदी दोन मिनिटासाठीच आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोही इथं दोन मिनिट परतून घेतलाय आपण. आता याच्यात घालूया चटणी. तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तितकंच घाला. थोडी हळद, चटणी आणि हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात असे खूप मसाले घालू नका, नाहीतर त्याची जी ओरिजिनल टेस्ट असते ती आपल्याला येत नाही. त्यामुळे हे असं छान साधंसुधंच करा, चांगलं लागतं. आता हे असं परतलं आहे. आता आपण जे वांगं मॅश करून घेतलं होतं ते वांगं असं याच्यात घालूया आणि ते वांगं मिक्स करून घेऊया याच्यात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. असं परतताना वांग्याच्या काही गाठी राहिल्या असतील तर त्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. आता याच्यात घालूया आपण चवीप्रमाणे मीठ, थोडासा गूळ घालायचा आहे, कारण वांगं हे वातूळ असतं त्याच्यामुळे थोडा गूळ घालायचा आहे याच्यात. आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि पुन्हा एकदा सगळं आपण मिक्स करूया. याच्यात पाणी वगैरे वरून काही घालायचं नाही, हे असं मिक्स करून घेऊया. आता याला एक फक्त झाकण ठेवून दोन मिनटं वाफ आणून घेऊया. आता इथे झाकण ठेवून दोन मिनटं झाले आहेत. आता हे फक्त असं एकजीव करायचं आहे. आता याच्यात मसाले वगैरे व्यवस्थित लागले आहे सगळं. आता हे आपलं भरताचं वांगं तयार झालं आहे. याला खूप शिजवावं लागत नाही, कारण आपण वांगं आधीच शिजवून घेतलं आहे. तर काढून घेऊया. आता हे इथं आपलं भरताचं वांगं तयार आहे. अतिशय छान लागतं. हे तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. याच्यात तुम्ही दही जरी मिक्स करून खाल्लं तरी खूप छान लागतं. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.